नमस्कार वाय टी फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्व? चला तर मग आज आपण बघणार आहोत अगदी टम्म फुगलेली अशी साधी पुरी, जी आपल्याकडे श्रीखंडसोबत किंवा खिरीसोबत किंवा बटाट्याच्या रसाभाजीसोबत नेहमी बनवली जाते, खाल्ली जाते. तर इथे मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहेत. हे आपले रेग्युलर चपातीसाठी आपण यूज करतो तेच पीठ आहे. त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचे आहे. आता या पिठामध्ये मी एक ते दीड चमचा इतके तेल घातलेले आहेत. खूप जास्त तेलही आपल्याला यात टाकायचे नाही आहेत. आता तेल मीठ टाकल्यानंतर आपण हे मिश्रण अगदी व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदी थोडे थोडे पाणी घालून आपण चपातीसाठी जशी कणिक भिजवतो अशी तशी कणिक इथे भिजवून घ्यायची आहे. खूप सैलसरही नको आहे आपल्याला आणि अगदी घट्ट गोळाही नाही भिजवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी याप्रमाणे आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. आता अगदी अर्धा चमचा तेल ओतून आपण ही कणिक परत एकदा भिजवून घेणार आहोत, मळून घेणार आहोत. आणि आज काय झालंय की माझा ट्रायपॉड जरा खराब झालेला आहे, त्यामुळे प्रॉपर शूट नाही करता आलं मला. मी साखरेच्या डब्यावरती मोबाईल ठेवून शूट केले, त्यामुळे जर व्हिडिओ प्रॉपर दिसत नसेल थोडंसं तर जरा समजून घ्या. तर आता आपली कणिक भिजून तयार झालेली आहे आणि आता आपण पुऱ्या बनवण्याची तयारी करूया. तर इथे या पुऱ्या तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. इथे मी छोटासा गोळा घेतला आहे आणि आता त्याची अशी लाटून आपण एक छोटी सिंगल पुरी बनवून घेऊया. अगदी गरज असल्यास थोडासा तेलाचा हात लावायचा आहे पुरी लाटताना. याप्रमाणे आपण इथे अगदी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. आणि आता ही दुसऱ्या प्रकारे तुम्हाला मी दाखवते आहे. मोठा चपाती इतका गोळा घ्यायचा आहे पिठाचा, चपातीसाठी आपण जितका मोठा घेतो तितका, आणि हलकंसं थोडंसं पीठ लावून आपण हा लाटायचा आहे. याची छान अशी मोठी चपाती बनवून घ्यायची आहे आपण. आता मी इथे स्टीलचा ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने आपण इथे लहान साईजच्या गोल पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्ही ग्लासऐवजी वाटी किंवा कटरचा देखील वापर करू शकता. मी पुऱ्या शक्यतो अशाच बनवते, एक मोठी चपाती लाटून त्याचे छोटे छोटे गोल पुऱ्या बनवते. अशा झटपट होतात आणि एक साईजमध्ये होतात. आणि ही चपाती मी अगदी पातळ लाटलेली आहे, जेणेकरून अगदी पातळ अशा पुऱ्या बनतील.
इकडे पुऱ्या लाटत असताना मी गॅसवरती कमी गॅसवरती तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. तेल तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे मी आणि यामध्ये आपण पुऱ्या सोडूयात आणि अगदी लो हीटवरती आपण हे पुऱ्या छान तळून घेणार आहोत. या पुऱ्या अगदी पातळ बनवलेल्या असल्यामुळे अगदी लो गॅसवरती आपण तळायच्या आहेत, नाहीतर हाय फ्लेम ठेवली तर पटकन त्या करपल्या जातात. तुम्ही एका वेळेस तीन ते चार पुऱ्या देखील एकत्रित तळू शकतात. याप्रमाणे मी सर्व पुऱ्या इथे तळून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता आपले सर्व पुऱ्या आता इथे तळून झालेल्या आहेत. अगदी सॉफ्ट पुऱ्या पुऱ्या आपल्या तयार होतात. तुम्ही बघू शकता या पुऱ्या अगदी पातळ लाटलेल्या आहेत आपण, तरीही इतक्या सॉफ्ट झालेल्या आहेत की अगदी लहानांपासून म्हातारी माणसं देखील अगदी आनंदानेच खातील. तर या पुऱ्या मी पाडव्यासाठी बनवलेल्या होत्या. तर पाडव्याच्या वेळेस मी ही पूर्ण प्लेट बनवलेली होती, परंतु व्हिडिओ अपलोड करायचा राहून गेला होता. तर आज अपलोड करते आणि याच्यामध्ये दिसणारा जे श्रीखंड आहे ते मी घरी बनवलेलं आहे. तर याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर एकदा नक्की चेक करा. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या पुऱ्या एकदा नक्की बनवून ट्राय करा आणि माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.